आज जरा संध्याकाळी आलं की पहिलं चुलीला झटायचं, खायचं.
आणि
मी असं उशिरा हे करीत नाही, मग मला नाही तर
गुळाचा आणले. गुळाचा गुळ.
मिरत करा.
गोड नसून लागत ते.
बघितलं.
आता लसूण कसं आतमध्ये?
ठीक आहे.
तू का असं करतेस गं बापडा?
नाही, नाही, पिठाचं बी घेऊन या. या का तसं. गजू शेंगदाणे खाल्ले का? शेंगा फोडून टाकल्या का?
टरपाल खाल्ली, टरपाल खाल्ली.
शेंगा फोडून टाकल्या. शेंगदाणे खाल्ले का शेंगा फोडून टाकल्या?
गोड नाही ह्याला खायला.
त्याची मजा लय आली बरं का. त्या शेंगा फोडल्या आणि ते बिबोचा हातात त्याला तसं दाबी मी त्याच्या हसत आहे. ते बिबोचा आला पुढे गेला सरी बिबेला तसं दाबी दे दाबी दे. पुन्हा बघत.
ते शेंगा तर सारे कशी काय बिबल सारखे काय नाही.
काय काय नाही. ते गुळ दे गं इकडं.
दाखवा गुळाचा निवद.
सुभाषची पोरगी म्हणली का आता?
कुणाला?
गोटू दाजी.
होया का?
तर बघितली का?
कोणता सुभाष? नाव?
तिचंच पोरग.
हम्म. ती म्हणली का?
तू म्हणली का ती म्हणली?
का तूच म्हणत होतीस?
मी म्हणले, म्हणली पाटोद्याला दिलंय.
कुणाला?
वर्ष केलंय.
आपल्या पाठवलेला होय. सरकारी.
थोडं पाणी टाकू काय ग?
टाक.
सगळी करा, खाल्लं तर खाल्लं, नाही तर माती.
बघ, खाल्लं तर काय नाही मातीत जाईल.
माती नाही.
मातीचं जायचंच कधी ना कधी.
आणि
नको तू पाणी लय, थोडंच कर.
हम्म.
खायला.
हो टाका, तुला काय करायचं, मी आहे ना.
भाकरीच करायच्या दोन सप्ताह.
माझं आलं पाहिजे.
भाकरीच करते मी. नुसत्या आयत्या खा, खरंच करते.
चपात्या खायच्यात.
चपात्या नाही खायच्या, चपात्या खा.
हे बघा मित्र, ही आजी है. मित्र तू किधर है? मैं तेरे को हैप्पी ठंड बोलती. मगा म्हणलो होतो का नाही मित्रांनो, मी संध्याकाळी लाईव्ह मध्ये येईल. तर हे बघा आजीची रेसिपी, आजी बनवते भाजी.
भाकर चुरून खाता येईल. एखादी सिले काताळ्या होते.
नाही हो.
तुम्ही नातार नाही.
बघा आजी, आजी म्हणते कातोल्यावानी होतंय.
तुम्ही दोघं मिळून पटकन गॅस घ्या.
कोणते दोघं?
थोडा का.
म्हणजे हा.
गॅसावर तर काय पाठच करून जाता ना वावरात.
हे बघा, आजीला गॅस घ्यायचा आहे.
मग तर 8 वाजायलाच उठतात का काय? मी नाही उठले होतं तुम्ही.
बरं, तो म्हणजे उठू नको. किती वाजता उठायचे तुला सांग.
मला काय गरज आहे? कवा उठा.
उगा का त्रास झाल्यावर करू नको परत, शांत बस जराशी.
3 वाजता उठू का?
करून करायचं पण उगा डोकं माणसाला त्रास द्यायचा.
थोडंसं पुरणार नाही पण ते.
बरं काय तुम्ही खा. मी गुळ शेंगदाणे खाल्लं की झोपणार.
आका तूच खा जाऊन दे एकटीच.
अर्धा बघुलं दिसते मला इथून, पण तरी बी ते पुरणार नाही.
अगं, भाकरीला कोणच लागत आहे.
मग टाक ना पाणी.
मग कशाला त्या पुडी काढायच्या, अख्खच टाकायचं ना त्यात.
मी खाऊन बघते ना.
होय मंगू, तू किधर होती? मैं तेरे को हैप्पी थंड बोलती हम्म?
कोडच नाही मला लागलं.
आका म्हणते कातालेवानी होतंय आणि त्या बिचारीने कसं करायचं?
हा.
तिला चेअर लेकर हाय का ना बाई? हाय का ना मंगू? झोप बी आली.
काय?
मंगू, मंगू बाई, कोणतरी आलं बाबा.
कोण आहे? हं?
कुठे गेली दिसत.
येऊन दे. फुकटचं थोडीच खातो.
हं?
खा जा ना पुरी. हा का म्हणलं आता हान माझ्या तोंडात.
काय नाही म्हणलं, काय म्हणलं?
गु ल खाना नको.
दुवा बी काय लागलाय आग्याच्या बाजूला.
हा.
जाळ म्हणून. सरपण नाही आणलं. गोड नाही लागत का? बाशी चांगलं लागत याची. पंच.
मला दळण करावं लागलं. कुठून आणली? कुठून तरी आणली.
आणलं होतं.
पिकू देते, कुणी नेत असल.
बी लावायला.
काय करायचंय नेमकं तुम्हाला?
बी लावायला.
चपात्या करायच्या आहेत का भाकरी करायची? मग उद्या सकाळ भाकरी मळायचं असलं तर मळ पटकी त्या चूल झाली मोकळी.
सांग ना पटकेन.
आता मी खाणारी नाही, झोपणारी नाही. तिथे तुमचे तुम्ही काय करायचं?
आपण काय खाणारच नाही.
खायचं शिळं पाकल, झोपायचं ती.
हम्म? नाही.
तुम्ही म्हणतातच कशाला?
मग तुम्ही काय करा, उठा, झोपा.
दोघी जणी.
ठीक आहे, मी उठा, झोपा जाऊन, मी करतो आपला.
आणि खातो.
एवढं काम केलं का लगेच जमायला? पहिलं रात्र दिवस कष्ट करायचे आम्ही.
कोण?
आम्ही पण असं हुस नाही केलं काय सगळं आका.
पिंटीची
आताच खरं जायला लागले पोरीचे देवाऊ.
भेटत मग, भेटत मग तिला.
भाकरी झाल्या का?
काय सापडे ती?
भाकरी कशाची?
चांगली भाकरी?
भाकरी तुटलं कुठे मी ताजी.
द्यायचं
थोडा कामाला कंटाळा करायचा. खायला अजिबात कंटाळायचं नाही.
आणि दुपारा उठायचं.
काय?
पटकन खायचं नाही, पटकन झोपायचं नाही, काय नाही.
काम करून मला काही एवढे घेऊन आता इकडे पीठ घेतलं, तिकडे वाटून देईल त्याला भाजी करायला.
सगळी म्हातारी नाताच्या भाकरी करायची.
शिजवून द्यायला, पोळ्या करून द्यायला.
बघ आहे का? म्हातारी चालली नाताकडे भाकरी करायला. ही म्हातारी म्हणजे मी खाऊन झोपून झोपून आणि तेव्हा नातू आहे का अजून मी?
मी कसं खाऊ तुला?
हम्म?
तुला बायको करून दिली.
बायको बाई मी झोपणार.
बायको बघून की.
म्हणूनच म्हणलं, तुझं तू बघ आता. बायको नाही तिथं घातल्या नाही का?
हा.
घातल्या नाही भाकरी तुला? मस्त मिरी आपली याच्यात वाय दिली.
हा, खा असं नको.
नाही.
वाघाची काही होऊ दे.
हा.
झालेलं नको काढू.
झालं काढू, आता काय आहे तुझं?
आता काय, आता काय नाही.
तुम्हाला आता जपलीस तर तुला म्हातारपणी जपल.
अरे नको जपूचा तिकडं.
काय करणार ते एक एक तुकडा फुके.
पण ते
जीव आहे तोवर तर ठेवीन ना, पुन्हा माग कोले का भांडणं लागा ना तिकडं.
तू काय नाही की. तुला जर पण खाई गं तिथं.
काय हो? हा.
भूक लागली.
काय हो?
भूक लागली की तुला?
याच्या म्हातारी माझ्याच म्हातारी बघून बघून.
हा.
भाकर किती टोप्यात खाली नाही मग तुम्ही दोघे दोन भाकरी नाही खाली.
इकडे मांजर आहे काय त्यांची? हा.
तसंच आहे, सगळ्या भाकरी यांनी खाल्ल्याच नाही.
किती का दोन होत्या बघ. मग हे नाही का ते काढून खाऊन नाही खात का?
घालूनच होतं एवढं एवढं चटणी.
एकच भाकर खाल्ली ह्यांनी.
आपलं बाकी मग भाकरी.
काय आपलं कुठं आहे?
खापली भाकर त्यांचं.
नाही, मला भाकरी पाहिजे.
मला भाकर.
भाकरी खातो.
भरपूर पुढं.
अय माय, आधी लाठी.
त्यात काढून खायचं ते.
त्यात होय.
ते बाग याच्या दिसते तिकडे पलीकडे.
आता पडून जाते खायला.
त्याला लय राग राग चालला ग.
तोच राग राग, मी चांगला इथं फुटतो.
मी राग राग केला होय त्याचा मग.
कुठं
मी राग राग चालली बघ चुलीच्या बाजूला.
अय, राग व्हायचं नाही काय, ही बात रडी. राग व्हायचं नाही. अरे एवढे संत होऊन गेले, महात्मे होऊन गेले, त्यांनी कधी राग राग केला नाही. तुकाराम महाराजांनी 65 लाखात जागिरी फुकली, त्यांनी कधीच राग तवा
टायमिंगला फुकली. आता आता ते किती झाली स्थिती?
जगात नंबर एक पैसेवाले असते तवा. आणि तू राग राग करतेस काय बेटा आजी?
ज्ञानेश्वर माऊली दाखव जग आहे.
हा.
हॅलो मग मग काय द्यायची तुला?
मिठाच्या
माझ्या पोटात चाललंय म्हणे.
काय ढग ना बाहेर.
तुमचं काय नाही.
तिला जेवण पाहिजे आता, दुसरं काय पाहिजे तिला?
आता आपल्याला असणार तिला कोणी द्यायचं? आपली ती चालली हळूहळू पोट खपाटाला.
हा.
अजून
तुम्हाला असो पण असो पण तिला पाहिजे ना.
अजून शनिवारपर्यंत बस कापसाचा ना आपला रामराम.
हम्म.
लय त्रास होतोय कापसाला, लवकर उठावं लागतंय, खाली लांगी लागायला.
नाही? नाही तर
आमची माझं ताटीची भाकर भेटते अशी पायाला
बरं आहे ना मग.
जवळ येते पण धरलेलं.
कालचा किती भरला मग?
मांडीवर बसते.
माझा 31.
हा, हे पाडा जेवल्यावर खाणार कसं, जेवल्यावरच काम. अगदी माझं गेलं पण काढलं की झोपायचं वाटत नाही.
कटाळा येते का? म्हातारी गेली तीच आता आली. कळी उचलली, खाल्लं आणि गेली ती. आता दिवस मारला.
पाण्याचं त्याच्या अजिबात घेतलं.
आज किती उशीर झाला मग.
पाण्याचं
झाला कापूस.
मी पाणी भरलं. पुन्हा म्हणलं राहीनच बहिणी त्या तशा म्हणल्या ना, म्हणल्या तुम्ही ये मला म्हणता आणि यमुनाबाई ते माझं काम राहिलंय, ते मी जात नाही ना. मला म्हणतात तुम्ही लयच याच्या कामाच्या नाही झाले.
पण बरी बारीक मोठ आहे बाई, आता ते फोन मस्त लागत असे बोटाला वेळ झाली.
हे सरी तरी नेटानं काढा म्हणणार ते.
नाही पडा तर.
ते तिकडं असं ना.
ते तुला थोडं ना का?